येणारे नवीन वर्ष सुख समृद्धीचे जावो, बायकोच्या जाचातून सुटका मिळावी, बायकोच्या त्रासाला कंटाळल्यांना सुख समृद्धी लाभो. येणारे नवीन वर्ष बायकोने नवऱ्याचा छळ करू नये. गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आता पाडवा पाडवा तुम्ही येरा येरा बरी लोभ वाढ.
देवा, माझं कसं व्हायचं?
शांते, काय झालं गं?
अहो, मी मेल्यावर आपल्या लेकरांना आणि तुम्हाला कोण सांभाळायचं?
अगं शांता, तू कशाला टेन्शन घेते ग? एक म्हण आहे की ग, माय मरण मावशी जगो, बघल किती ग.
तुझको ही दुल्हन.
अहो, ते दलिंदर म्हणजे काय हो?
दलिंदर म्हणजे दानशूर व्यक्तिमत्व, गडगंज सासरे म्हणतो. पण काय ग?
अहो, आपलं लग्न जमलं होतं ना, तेव्हा माझ्या आई शेजाऱ्यांना नटून सांगायची, आम्हाला जावाय लय दलिंदर भेटलाय. कळलं?
तुझको ही दुल्हन.
काय खाते तो?
ही वय.
मला दे की.
बारक्याने खाऊ नये.
काय असलं?
शी.
तशी खाते.
बहिणीनो, भावानो, माझं BCom झालंय तरी मला सगळं शेतातलं काम येतंय. मी सगळं शेतातलं काम करत असते. आणि आताच्या पुरी 10वी झाली तर मला हे येत नाही, मला ते येत नाही.
अगं, मार खाऊन खाऊन सगळी कामं शिकली, कशाला लागली कौतुक सांगायला आताच्या पोरी? लय काम येत असते.